कोणावर जर प्रेम व्यक्त करायचं असेल ना, तर त्यांचं आवडतं खाऊ त्यांना द्यायचं. श्रेया हर्षला रोज काहीतरी चमचमीत हवं, जर नाही दिलं समजायचं प्रेम संपलं. आणि तेच व्यक्त करण्यासाठी बनवले मस्त चमचमीत अंड्याचे काप. आता जसं श्रेया हर्षला प्रेम व्यक्त करावं लागतो तसंच पाबलोला सुद्धा, त्यालासुद्धा त्याचं आवडतं खाऊ द्यावा लागतो. सकाळची वेळ फक्त आमची दोघांची असते. मी कॉफी पीत बसते आणि तो नाश्ता करत. दोन्ही झालं की बस मग लागलो आपल्या आपल्या कामाला. आधी विचार केला की सुकी मासे बनवावी, पण अंडी होती घरात, संपायची होती. मग अंड्याचं काप हा एवढा जबरदस्त ऑप्शन आहे ना, भाकरी भात किंवा तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता. रेसिपीला लागणारे सर्व साहित्याची यादी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्कीच चेक करा. 4 अंडी मी इथे घेतलेली आहेत आणि उकळत्या पाण्यामध्ये उकडून घ्यायचे आहेत. उकडून झाल्यानंतर एकदा थंड पाण्यातनं काढून घ्या, म्हणजे वरची जी कवची आहे ते आरामात निघेल आणि अखंड अंडा आपल्याला मिळेल. आता हे जे अंडे आहेत ते आपल्याला छोटे बारीक काप करून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर उभं कापून घेऊ शकता तुम्ही, किंवा अंड्याची भुर्जीसुद्धा बनवू शकता. पण जसं की भुर्जीची रेसिपी नाही आहे, काप आहेत तर मस्त असे जाडे काप कापून घ्यायचे आहेत. एकदम पातळ कापू नका, त्याच्याने गर चुरून जाईल आणि जसे आपल्याला काप हवेत तसे मिळणार नाही. अंड्याची खूप सारी रेसिपीज मी Simply Swadishtमध्ये दाखवलेली आहे. कुठलीही रेसिपी तुम्हाला हवी असेल तर टाईप करा Simply Swadisht आणि त्या रेसिपीचं नाव. आता मसाला तयार करायचा आहे, त्यासाठी Simply Swadisht हळद, लाल तिखट, धणेपूड, जिरपूड आणि त्यासोबत गरम मसाला आणि थोडासा चाट मसाला किंवा आमचूर पावडर घ्यायचा आहे. सोबत चवीपुरतं मीठ घालायचं आहे, आलं लसणाची पेस्ट घालायची 1 चमचाभर, पाणी घालून एक मस्त अशी पेस्ट तयार करून घ्यायची. ही जी मसाल्याची पेस्ट आपण तयार केलेली आहे, तुम्ही चिकनचे पीसेस किंवा मासेचे पीसेस लावून मस्त फ्राय करून खाऊ शकता. तर मंडळी हे बघा, मस्त पेस्ट तयार झालेली आहे. आता जे अंड्याचे काप आहेत त्याला वरून आपण हे सगळं लावून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचं आहे, फक्त वरच्या बाजूला, खालच्या बाजूला आपण नंतर लावणार आहोत. आता तळण्यासाठी बिलकुलही डीप फ्राय आपण करणार नाही आहोत, खूप कमी तेल वापरणार आहोत किंवा बटरमध्ये तुम्ही करू शकता. आता इथे मी कास्ट आयर्न तवा घेतलेला आहे आणि त्याला बटर लावून घेतलेला आहे. छान कडकडीत गरम झाल्यानंतर लावलेला मसाल्याचा जो भाग आहे तो खालच्या बाजूला आपल्याला ठेवायचा आहे आणि वरती पुन्हा मसाल्याचा लेप लावायचा आहे. कारण म्हणजे जेव्हा दोन्ही बाजूला आपण आधी लावतो तर बऱ्यापैकी मसाला प्लेटलाच राहतो आणि तसं होऊ नये म्हणून तव्यावर ठेवल्यानंतर वरून लावायचं आहे आणि थोड्या वेळानंतर फ्लिप करून ह्या प्रकारे 2 मिनिटं शिजून आपले मस्त अंडा मसाला काप तयार आहेत. सोबत कांदा आणि मिरची सर्व करा. स्टार्टर म्हणून जबरदस्त रेसिपी आहे, टाइमपास म्हणून खाऊ शकता, भाकरीसोबत अप्रतिम लागते. तर मंडळी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा.
लाजवाब लागते आणि किती पटकन होते हे तुम्ही पाहिलंच आहे. अंडी काय आपण कधीही उकडून ठेवू शकतो, मसाला कधीही बनवून तुम्ही ठेवू शकता. फक्त ह्या प्रकारे तळून घ्यायचं आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आणखीन जास्त चविष्ट बनवण्यासाठी थोडंसं लिंबाचं रस वरती पिळून घ्यायचं आहे आणि आपली आजची रेसिपी तयार. तर मंडळी नक्कीच बनवा, चाखून बघा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि हां, रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सेव्ह करा आणि कॉमेंट करायला बाकी विसरू नका की तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली. तर ज्यांच्यासाठी बनवली आहे त्यांना देऊन येते आहे. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.